चला मंडळी, मी आता चालले गावात. लाडक्या बहिणीचे पैसे किती आलेत माझे बघायला. मी पण बघितले नाही ते आले तसे आलेत का नाही ती पण माहीत नाही. तर चला बघूया किती आलेत. तर आम्ही पोचलो या बँकेजवळ. चला आपण पैसे काढूया. तर चला आता आम्ही आत गेलो तर तिथं त्या दादाला आम्ही पासबुक आणि आधार कार्ड दिले. तर तिथं त्यांनी केल्या आधार कार्ड घेतल्यानंतर आम्हाला तिथं सही वही करायला लावली, सही केली आणि आम्ही कॅशियरजवळ उभा राहिलो. तर तिथं वाट बघू बघून आम्ही जायला आलो, एकमेकाकडे बघून नुसतं हसत होतो, आता आमचे पैसे येतात का नाही, येतात का नाही. तर त्या लेडीज होते तर ते पैसे मापत होते. तर ते मापन झाल्यानंतर तिनं पैसे आमच्या हातात द्यायची वाट बघत होतो आम्ही, त्यांनी एकदाशी आमच्या हातात पैसे दिले. नंतर आम्ही मेडिकलमध्ये गेलो, 2 गोळ्या घ्यायच्या होत्या आणि नंतर आम्ही कॅडबरी पण घेतली, दोघांनी एक एक खाल्ली आणि आम्ही आलो घरी. घरी आलो तर आता हर्षद आणि मी ठरवलं की ह्यांची मज्जा करायची म्हणून. पप्पाला फसवूया आपण.
काय झालं? काय नाही.
एक रुपया नाही, खरंच नाही तर एक रुपया नाही तर.
चल की.
नुसतं काय बघताय?
अगं मी बँकेत काम केलेली माणसं आहे. सगळं केलंय. 12,000 आले. काढणार नाही.